Hello, good morning. तर आता एक चार साडेचार वाजत आलेत आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस आणि बाहेर जेवण करायला जाणार आहे आम्ही. त्यामुळं हे बघा, इथं आमच्या घराच्या समोरच असं मुंड्यावर हॉस्पिटल आहे बघा. आणि इथं थोडीशी जागा आहे अशी. संजयचा होमवर्क घेऊन झाला आहे. आमची रांगोळी बघा, कलर थोडासा असं उडायला लागला आहे ह्याने. चला, चहा थोडासा घेता नाही तर फिरायला जायचं आहे, तर बघू काय होते.
आता तू कुठे रे? मी पहिल्यापासून तिथे जेव्हापासून गोट्या खेळते हा छान टाइम खेळतात सरळ संचित. तुला लायसन नाही.
इकडे बघ संचित, कुठं चाललोय आपण आता? मलाच माहिती नाही. संचित आमच्या माझा मोबाईल फोडून फोडला एक मोबाईल, मग थोडासा धपाटा मिळाला आणि आता आम्ही चाललोय जेवण करायला. मग ये मागं बस, ये मागं बस, गार लागते समोरून. बरं असू द्या, बसू द्या, तोंडाला बांधते. मग हे न्यू इयरचं केलं वाटतं मस्त असं. मोहिला गर्दी आहे की. थर्टी फर्स्ट डिसेंबर पार्टी तो बनती है. रात्री बाराला मस्त असे फटाके वाजते. संध्याकाळची लाईटिंग. चले, तर इथं नवीन झाले राधाकृष्ण Hotel, तर इथं बघू आता खाऊन कसं आहे, काय काय आहे. खाल्ल्याशिवाय पण कळत नाही. मग अशी गेलतो त्या हॉटेलला, तर त्याची अजून ओपनिंगच झाली नव्हती, त्यामुळे आता आलो इकडं. म्हणा गर्दी नाही काय, आम्ही लवकरच आलो. तर आम्ही थोडंसं लवकरच आलो आहे. संचितचं स्कूल आहे उद्या, त्यामुळं मग साडेसहा पावणे सात वाजत आलेत आणि अंधार जरा लवकरच पडतोय, त्यामुळं फारच वेळ झाला एवढा वाटतंय. पण छान वाटतंय असं लाईटिंग बिटिंग बघून. खरं तर सगळे एक तारखेला येतात, पण आम्ही आलोय आपलं एकतीस तारखेला. संकेत आला.
आश्रम मंडळ छानच असतं. आणि ताटं किती मोठे दिलेत स्टीलचे. छान आहे काय बाळा? मोबाईल फोडून असं काहीच केलं नाही, असं निवांत आहे. वाफाळा तेल पनीर कोफ्ता रोटी.
डिंग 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 डिंग.
डिग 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 डिग. कसं आहे? एक नंबर. कसं आहे संचित, खाऊन सांग.
अजून खाल्लंच नाही तर एवढं गरम आहे.
खा की गरम गरम. थांब थोडासा व्हिडिओ तर काढू दे मला. संचित चमचा फोन दे, फोन दे, फोन दे. टेस्ट बघू दे मला. हम्म, एक नंबर आहे. त्यामुळे कधी कधी फक्त देखावा बघायचा नाही, टेस्ट पण बघायचा. हम्म हम्म. मन तृप्त होतं इथं आल्या, म्हणून मला आवडतं.
गोटी कमी केली काय साईज?
हम्म, लहान केलं जरा.